मोक्षदा एकादशीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी एक गोष्ट आवर्जून करावी. यंदा mokshada ekadashi अकरा डिसेंबरला आली आहे. आध्यात्मिक उन्नती आणि इच्छापूर्तीचा हा दिवस असल्यानं भक्तांसाठी या दिवशी श्रीहरींना प्रसन्न करण्याची सुवर्ण संधी मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण mokshada ekadashi ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना केल्यानं माणसाला मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. एवढंच नाही तर या पवित्र दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेनं मनोकामना पूर्ती होते. शिवाय आत्मशांती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अगदी काही जमलं नाही तरी वेळात वेळ काढून हा छोटा पण प्रभावी उपाय आपण नक्कीच करू शकतो. या दिवशी कोणता उपाय करायचा आहे हे बघण्याआधी भगवान श्री हरिविष्णूंची कृपा मिळवण्यासाठी व्रताची योग्य तिथी कोणती, शुभमुहूर्त कोणते, पूजेची पद्धत काय, व्रतपारणाची वेळ काय आणि इच्छापूर्तीचे प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi तिथीला मोक्षदा एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की जो व्यक्ती या दिवशी व्रत ठेवतो आणि ekadashi व्रताचे नियम पाळतो त्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळू शकतो. या दिवशी दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा प्रिय मित्र अर्जुनाला गीतेचा उपदेश केला. त्यामुळे मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती उत्सव सुद्धा साजरा केला जातो. विशेषतः या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यानं सौभाग्यही वाढू शकतं. आता अशा परिस्थितीमध्ये यंदा मोक्षदा एकादशीचं व्रत कधी आहे, शुभमुहूर्त काय, या पूजेचं महत्त्व काय आहे तर बघूया. यंदा मोक्षदा एकादशीचं व्रत अकरा डिसेंबर रोजी आहे. हे व्रत अकरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा डिसेंबर रोजी सकाळी एक वाजून नऊ मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचं व्रत अकरा डिसेंबर रोजी करण्यात येईल. या दिवशी व्रत केल्यास मनुष्य सुख समृद्धी मिळवू शकतो आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळवू शकतो असं सांगितलं जातं. अकरा डिसेंबर रोजी कधीही मोक्षदा एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करता येऊ शकते. मात्र कोणत्याही एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी मोडलं जातं. त्यानुसार बारा डिसेंबरला मोक्षदा एकादशीचं व्रत सकाळी सात वाजून पाच मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटांपर्यंत सोडता येऊ शकतं.
ही वेळ व्रतपारणाची असेल. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की जो व्यक्ती मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो तो त्याच्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो आणि त्यांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. जसं ज्याची लग्नाची इच्छा आहे किंवा ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांच्या या इच्छा या दिवशी पूर्ण होऊ शकतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा करून मोक्षप्राप्तीही होऊ शकते. शिवाय या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी तुम्ही साधा आणि सोपा उपाय इच्छापूर्तीसाठी नक्कीच करू शकता. तो म्हणजे मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनात किंवा आपल्याकडे असणाऱ्या तुळशीच्या कुंडीमध्ये तुपाचा दिवा लावावा आणि एकवीस वेळा प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्यानं माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरीसुद्धा प्रसन्न होतात. या उपायानं आपल्याला करिअरमध्ये यश मिळू शकतं आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासही मदत मिळू शकते. भगवान श्री हरी विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणे तुळस अत्यंत प्रिय आहे. हा उपाय केल्यानं भगवान श्री हरी विष्णूंची कृपा कायम आपल्यावर राहते आणि आपल्याला पैशाचीही कधीच कमतरता भासत नाही असं सांगितलं जातं. शिवाय दरवर्षी mokshada ekadashi मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या तिथीला साजरी केली जाते. हा सण भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंसोबत तुळशी मातेचीही पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्यानं साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच. शिवाय ekadashi तिथीला विशेष उपाय करण्याचंही महत्त्व आहे. त्यासाठी एकादशीच्या दिवशी करायचे काही सोपे आणि प्रभावी उपाय सुद्धा बघूयात. जर आपल्याला आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती घराच्या तिजोरीत ठेवावी. तिजोरीत चांदीची बनलेली कामधेनू गायीची मूर्ती ठेवल्यानं उत्पन्न आणि सौभाग्य वाढण्यास मदत मिळू शकते. आपल्याकडे जर चांदीची कामधेनू गायीची मूर्ती असेल तर हा उपाय आवर्जून करावा. याही व्यतिरिक्त जर आपल्याला आपलं उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचं असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिसं तिजोरीत ठेवावी. वास्तुतज्ञांच्या मते मोराची पिसं ही घरी ठेवल्यानं वास्तुदोष दूर होतो. शिवाय मोक्षदा एकादशीला हा उपाय केल्यानं पैशाशी संबंधित समस्याही दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त मोक्षदा एकादशीच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची यथासांग पूजा केल्यानं आणि या पूजेच्या वेळी भगवान श्री हरी विष्णूंना एक नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण केल्यानं सुद्धा धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि आपल्या घरात धनातही वाढ होते असं सांगितलं जातं. याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाचे आपणही भागीदार होण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी श्री लक्ष्मीनारायणाला तुळशी मंजिरी अर्पण करावी. पूजेनंतर तुळशीचं फूल लाल कपड्यात बांधून घरातील तिजोरीत ठेवावं. हा उपाय केल्यानं आपल्या करिअरमध्ये आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळू शकतं असं सांगितलं जातं. तर जमल्यास मोक्षदा एकादशीच्या दिवशी हे उपायसुद्धा नक्कीच केले जाऊ शकतात. आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi तिथी ही अकरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बारा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. अशा प्रकारे अकरा डिसेंबर रोजी mokshada ekadashi साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची पूजा मोक्षदा एकादशीला केल्यानं मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. एवढंच नाही तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यानं पितृदोषही दूर होतो. अशा परिस्थितीत मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी आणखी काय करावं आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हेही बघूया. मोक्षदा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करावी आणि परिक्रमाही करावी. या दिवशी दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. शिवाय या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि फळं अर्पण करावेत. या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करावी. असं केल्यानं लवकरच विवाह होण्याची शक्यता असते. शिवाय एकादशीच्या दिवशी भजन कीर्तन करावं, उपवास ठेवावा, भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जप करावा. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केल्यानं सुद्धा ते पटकन प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात अशीही मान्यता आहे. मात्र मोक्षदा एकादशीच्या दिवशी काही कामं आवर्जून करणं टाळावे. मोक्षदा एकादशीला तांदळाचं सेवन करू नये, अर्थात ते कोणत्याही एकादशीच्या दिवशी सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी केस आणि नखं कापणं टाळावं. उपवास करणाऱ्यांनी सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. कोणत्याही झाडाची किंवा झाडाची पानं फुलं तोडणं टाळावं. एकादशीच्या दिवशी तुळशी तोडणंही वर्जित आहे. मात्र तुळशी पूजेला विशेष महत्त्व असल्यानं तुळशी आदल्या दिवशीच तोडून ठेवावी. कोणतीही फुलं पानं जर एकादशीला आपल्याला वाहायची असेल, अर्पण करायची असेल तर तेही आदल्या दिवशीच तोडून ठेवावी. या दिवशी खोटं बोलणं आणि कोणाशी भांडणं करणं टाळावं. तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी तुम्ही या गोष्टीचं सुद्धा पालन करू शकता. तुम्ही सुद्धा मोक्षदा एकादशीचं व्रत करता का? आणि या दिवशी तुम्ही कोणते उपाय करता ज्याचे लाभ तुम्हाला झाले असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.